मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, साधारण पंधरा जुलै ते आज बावीस जुलै आहे, तेव्हापासून आपण तळेगाव दाभाडे शहरातील अनेक ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर नगर परिषदेचे माजी नगरसेवक संतोषभाऊ दाभाडे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण महिलांसाठी एक आरोग्य शिबिर आयोजित करतात. तर साधारण प्रतिसाद कसा आहे आणि आत्तापर्यंत किती महिला वर्गांनी तपासणी केलेली आहे, आपण काय माहिती द्याल?
अ, नमस्कार, मी तृप्ती शेवाळे, ल- जनसेवा डायग्नोस्टिक सेंटरमध्ये मी लॅब टेक्निशियन म्हणून काम करते आहे.
बरं.
आज पंधरा जुलैपासून तर सत्तावीस जुलैपर्यंत आपलं कॅम्प चालू आहे.
बरं.
स्ट- तळेगाव दाभाडेमध्ये ठिकठिकाणी जाऊन आपण कॅम्प आयोजित केलेले आहेत.
बरं.
तिथे चांगल्या प्रकारे प्रतिसाद सर्वांचा मिळत आहे आणि हा कॅम्प स्पेशली फक्त महिलांसाठी नसून तर सर्वांसाठी आहे.
बरं.
ज्येष्ठ नागरिक वगैरे सगळ्यांसाठी आपण हा आयोजित केलेला आहे. तरी पंधरा जुलैपासून आज बावीस जुलैपर्यंत पाचशे सतरा लोकांनी कॅम्प आपला कॅम्पचा अ, फायदा घेतलेला आहे.
बरं.
तरी अजून जास्तीत जास्त लोकांनी इथे सहभागी व्हावे व कॅम्पसाठी अ, प्रोत्साहन द्यावे हीच माझी विनंती आहे.
बरं, यामध्ये जी तपासणी होती ती नक्की कोणकोणत्या तपासणी असतात ते सांगू शकाल?
अ, ह्याच्यामध्ये आपण सी बी सी आणि थायरॉईड ठेवलेलं आहे. सी बी सीमध्ये तुमचं सगळं platelet, W B C, R B C count वगैरे, एच बी हा सगळं आणि अ, थायरॉईडमध्ये फक्त टी एस एच नसून टी थ्री, टी फोर आणि टी एस एच हे तिन्ही डिजिट आपण ठेवलेले आहेत.
बरं, आणखी एक प्रश्न होता की ह्या ज्या तपासण्या होतात ते अ, एखाद्या रुग्णामध्ये काही निगेटिव्ह किंवा काही आढळलं तर त्यांना रिपोर्ट कसे पोस्ट करतात?
आपण रिपोर्टिंगसाठी सगळ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर घेतलेले आहेत. आपण त्यांना पर्सनली प्रत्येकाला व्हॉट्सअपला पी डी एफ सेंड करून आपण त्यांना आणि अ, घरपोच पण आपण त्यांना सुविधा दिलेली आहे. जे रिपोर्ट्स आहेत ते आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांना रिपोर्ट्स पण दिलेले आहेत. तरी आणि पेशंटला आपण हे सुद्धा सांगितलंय की तुमचे जे काही डॉक्टर वगैरे असतील त्यांना तुम्ही रिपोर्ट्स दाखवून पुढची ट्रीटमेंट तुम्ही घेऊ शकता, असंही आपण त्यांना सांगितलेलं आहे.
ओके, धन्यवाद मॅडम.